मंडळी स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनल सालचा मनोज जरांगे पाटील यांचा एक व्हिडिओ सध्या समोरा समोर आलेला आहे अंबड तहसील कार्यालयाच्या समोर आरक्षण लढ्यासाठी आमरण उपोषण करत असताना आंदोलन करत असताना भर पावसामध्ये भगवी शाल ओढून मनोज जरांगे पाटील यांनी संघर्षाची सुरुवात केली होती आणि याच संघर्षाच्या सुरुवातीचे आज फळ हे आपल्याला बघायला मिळतात तसे शेकडो आंदोलन उपोषण मनोज दादांनी केलेले प्रत्येक तहसील पुढे केलेले मनोज दादांनी दोन हजार दहा ला विभाग आयुक्त कार्यालयावर मराठवाड्यातला सगळ्यात मोठा मोर्चा काढलेला होता हे कोणाला माहित आहे की नाही माहीत मला माहित नाही पण शुभा संघटना फॉर्म करून अगोदर शुभा संघटना त्यांनी तयार केली आणि त्या बेसवर विभाग आयुक्तांवर मोर्चा काढला जसं आता ही मुंबईची वारी तशा मुंबईच्या वाऱ्या दोन ते तीन वेळा मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईवर धडक दिलेली आहे मनोज जरांगे पाटील आज नाही आणि दोन हजार एकवीस चा तुम्ही ज्या व्हिडिओचा उल्लेख केला त्या ठिकाणी मनोज दादा उपोषणाला बसलेले होते चार ते पाचच जण होते माणसंही नव्हते त्यावेळेला आणि तुफान असा पाऊस चालू होता वरून पाऊस टपकत होता पण उपोषण हटायचं नाही ऊन पाऊस वारा वादळ आणि मराठे यांचा कोणी ठाव लावू शकत नाही आणि वादळ वारा मराठ्यांचा काही बिघडू शकत नाही जे लोकांना वाटत असेल आता पावसाचे दिवस आहे आणि हे मुंबईला मराठी येणार नाही तर आम्हाला त्याची तमा नाही एक महिना पुरेल इतकं दाना पाणी आम्ही घेऊन जातोय आम्ही आमचं आम्हाला कोणी खायची व्यवस्था करा नका करू आम्ही आमचं दाना पाणी घेऊन येतोय फक्त आमची पर्स जायची व्यवस्था करा कारण आमचं तेवढंच एक बांध होऊ शकतं कारण जर पोटात मोडा आला तर हे लोक कुठेही बसू शकते सरकार मायबापला एक विनंती आहे आणि तुम्ही जे म्हणता की पोलीस बघून घेतील तर दोन वर्षापासून मराठा समाज हा शांततेच्या मार्गाने लढतोय एकोणतीस ऑगस्टला मनोज दादानी आमर उपोषण जे चालू केलं होतं ते शांततेत होतं पण तिथं लाठीचार झाला आणि मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमाग हा एक एक मराठा गरजवंत मराठा सालदार असेल का टपरीवाला असेल हातगाडीवाला असेल पूर्ण ताकदीने व्हायला कारण जातीवर वेळ आलेली आहे जातीवर वार झाला होता त्यामुळे मनोज दादा च्या मागे हा समाज उभा आहे आणि ज्यांना वाटत होतं यांची हवा संपली बऱ्याच वेळा आम्हाला हिनवण्यात आलं म्हणून चौदा ऑक्टोबरची सभा तुम्ही पाहिली कोट्यवधीची सभा होती तीस हो किलोमीटर पर्यंत रांगा होत्या त्यानंतर पुन्हा हिनोला मराठे संपले मराठे हे दोन तीन येते भांडगुळ आणि ते म्हणतात मराठ्यांची हवा संपली नारायणगडावर पुन्हा दाखवली आणि आता पुन्हा जागण्याची वेळ आलेली आहे आणि पुन्हा आपली ताकद दाखवण्याची वेळ आलेली आहे फक्त माय मावल्या आणि लहान लेकर घरी सोडायचे जर कुणाच्या घरी काही दुःखद घटना झाली कोणी जर मयत झालं तरच नाही तर कुठलंही कार्य सगळे कार्य सोडायचे आजपासून ट्रॅक्टर असेल छोटा हत्ती असेल पिकअप असेल जसं यांनी आयशर बुक केलं म्हणतात त्रिशूर पाटील तसं त्या पद्धतीने आपापल्या गाड्या बुक करायच्या आणि नसल्या तर प्रत्येक घरातली आपली आपली टू व्हीलर प्रत्येकाकडे असती टू व्हीलर घ्यायची आणि सहाच्या सहा कोटी मराठ्यांनी मुंबईला यायचंय आता नाही तर कधी नाही आजपर्यंत लवलो आपण मातीसाठी आता सगळ्यांनी जातीसाठी एक आपल्या आपल्यासोबत मराठा मुस्लिम दलित धनगर बंजारा आदिवासी अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार लोक आहे तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून तुम्ही बघितलेलं आहे प्रत्येक जाती धर्माचा बांधव या ठिकाणी मनोद पाठिंबा देण्यासाठी येत आहे आम्ही शांततेच्या मार्गाने येणार आहे तुम्ही काळजी करायचं कारण नाही तुमचे पोलीस पोलीस जे बांधव असतील त्यांना शांततेत एका बाजूला बसायचं काम आहे कारण सहा कोटी मराठ्यांना हँडल करण्यासाठी दहा लाख स्वयंसेवक हो आम्ही आमचे मराठा सेवक हो। तयार केलेले त्यांना जसं आपण मागते टी शर्टच हे केलं प्रत्येक जण टी शर्ट घालून आमचा स्वयंसेवक येणार रस्त्याने चालताना स्वच्छतेची काळजी घेतल्या जाईल आणि त्या ठिकाणी शांततेत येणार जसा मागच्या वेळेस शांततेत दोन अडीच कोटी मराठा आला वापसही आला दादाच्या शब्दावर तसाच वापस येणार आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून एक महत्त्वाचं सांगतो आज तिसरा दिवस आहे मी दादांच्या सोबत आहे लोक जेव्हा येतात त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही आजपर्यंत पिढ्यानपार गणपती आमच्या गावात आमच्या बैठकीत बसवत गेलो पण ह्या वर्षीचा आपला गणपती हा मुंबईला न्यायचा मुंबईच्या समुद्रात शिरवायचा जेव्हा आरक्षण भेटेल तेव्हा शिरवायचा त्याच्यासाठी मोठमोठे आपण कीर्तनकार पखवादवाले ढोलकीवाले गायक मंडळी शिवशाहीर पोहाडेवाले हे सगळे मोठ्या प्रमाणात स्वयंस्फूर्तीने येत आहे दादांनी जसं काल त्यांच्या प्रेसमध्ये सांगितलं ती गोष्ट अतिशय शंभर टक्के खरी आहे आज सुद्धा मला सकाळी दोन कीर्तनकारांचे फोन आले दादा म्हणे आम्ही पण येणार आहोत तर अशा प्रकारे या वर्षीचा गणेशोत्सव सगळे मराठे मुंबईत करणार नाही आणि अजून एक सांगायचं सा, गणेशोत्सवाचा उल्लेख झाला त्यावेळेस गणपती बसलेल्या असतात बऱ्याच जणांचं म्हणणं आहे गणेशोत्सव आहे अरे बाबा हो, प्रत्येक जगभरातून मुंबईचे गणपती पाहण्यासाठी लालबागचा राजा असेल सिद्धिविनायक असेल लोक जगभरातून येतात तुम्हाला ही संधी आलेली आहे आपल्याला ला लालबागचा राजा कसा आहे ते बघायचंय मुंबईच्या अरबी समुद्रात गणपती कसं विसर्जन केलं जातो ते बघायचंय आणि त्यातल्या त्यात बरेच जण कारण सांगतील आमच्याकडे महालक्ष्मी आहे गणपती आहे तर त्यांना एक सांगू इच्छितो ज्या वेळेला आपल्यावर सुतक पडतं अख्या गावाला सुतक पडतं त्यावेळेला कोणी गणपती बसवतं का मंदिरातही जात नाही तर मराठा समाजावर हे पडलेलं सुतक आहे आणि हे सुतक समजून ते दहा दिवस मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी यायचं कोणी कारण सांगायचे नाही